अजून इकडे ऊन आहे तुम्ही बघू शकताय संध्याकाळचे सात अठरा सव्वा सात झाले करतो मी <laughs> एक पे करणार आहे त्यांची भांडणं चाललेत बघा पे कोण करणार आहे म्हणून त्यामध्ये एक गाडीचा बिन उरती गाडी बिन आहे या ब्रिज वर घेतल्या शूटिंग हवे जाते या गाडीत डायरेक्ट डायरेक्ट विषय तर वेळ मिळत नव्हता आणि आता स्टडी माझी कंप्लीट झाल्या पाच झालोय डिस्टिंगशन मध्ये एकाहत्तर टक्के डिस्टिंगशन काटाव डिस्टिंक्शन झाले आपण पोचलो आहे आम्ही इथं आता गाडी पार्क करणार एक पुढं एक, एक माइल भर आहे संध्याकाळचे वाजलीत सात तरी अजून इकडं ऊन आहे तुम्ही बघू शकताय संध्याकाळचे सात अठरा सव्वा सात झालेत आपण इकडं गाडी पार्क केल्या आता इथं आपण पे करणार आहे आता इथं पे पेचं ऑप्शन आहे आता पे करूया आपण रे बाबा यांची भांडणं लागले तुम्ही पे करू नका माझं मी पे करतो मी पे करणार आहे यांची भांडणं चाललेत बघा पे कोण करणार आहे म्हणून अशी पहिल्यांदाच भेटली आपल्याला कि मी पे करणार मी पे करणार म्हणणारी आता आपण पे केले किती बघू शकताय गाडीच्या पुढे ठेवायचं असते डॅशबोर्डला आता आपण इथं पोचलो आहे हॅरी पॉटरच्या ब्रिजला म्हणजे ग्लेन फिनन वाया डकला पिपल्या ते विषय काय रे हा हगवर्ड एक्सप्रेसचा हॉगवर्ड हगवर्ड एक्सप्रेस विषय असा आहे आपलं हॅरी पॉटरची सिरीज आहे पूर्ण तर सिरीजमध्ये ह्या त्या त्या पूर्ण एका मूवी मूवीमध्ये हॉवर्ड एक्सप्रेसचं शूटिंग घेतलेलं आहे काय तर बसलेला आहे मी काही सिरीज बघितलेली नाही एवढी मी पण काय बघितलेलं नाही पण हा स्पॉट इतका फेमस आहे इतका फेमस आहे वर्ल्ड फेमस आहे हा स्पॉट ते हगबोड एक्सप्रेस ट्रेन जाते आणि ते वर दूर सोडत जात असते ट्रेन सुद्धा आता इथं अवेलेबल असते बट आता ह्या टाइम लागायला मिळत्या कधी कधी बघायला पाहिजे जर पांडू आणि मी विषय काय बोबड एक्सप्रेसच्या एकाच पिक्चरमध्ये नाही तो विषय तो मी बघितल्यासारखं वाटतंय मला सात आठ पिक्चर आहे त्यामध्ये एक गाडीचा बिन उडती गाडी बिन आहे या ब्रिजवरनं घेतल्या शूटिंग हवे जाते गाडीत डायरेक्ट डायरेक्ट विषयी पंपावर उडती गाडी हवेतच जाते हवे कुठंतरी जात असली तर डार्लिंग तुला भावना पोचल्या की नाही भावना आहेत रे शब्द नाही शब्द नाहीत जसं व्हिडिओ बनवणं महत्त्वाचं आहे लाईक येणं कमेंट येणं एवढं नाही बट डू गाईज लाईक शेअर अँड सबस्क्राईब संकेत ब्लॉग्स तुम्ही बघू शकताय सी नाईन हाच तो ब्रिज हॉकबोट एक्सप्रेसचा गुलेन फिनन वाया डक मूवीमध्ये जसं दाखवलं की इकडून ट्रेन येत्या आणि इकडून अशी जात्या मस्त व्ह्यू आहे आता युके दोन वर्ष झाली मला इथे येऊन आल्यापासून वाटत होतं की ग्लासगो स्कॉटलँड वगैरे इकडे एक्सप्लोअर करायचं आहे बट एक्सप्लोअर झालं नाही एक्सप्लोअर झालं नाही म्हणजे आपल्याला स्टडी आणि जॉबमुळं वेळच मिळत नव्हता पार्ट टाइम वगैरे कर करत होतो मी तर वेळ मिळत नव्हता आणि आता स्टडी माझी कम्प्लीट झाल्या पाच झालो आहे डिस्टिंक्शनमध्ये एकाहत्तर टक्के डिस्टिंक्शन काटा डिस्टिंक्शन झालं आपलं आता म्हटलं सगळं एक्सप्लोअर करूया आता युरोप वगैरे पण एक्सप्लोर करायचं आहे फ्रान्स इटली वगैरे तर बघूया कसं कसं काय आहे काय का बोल रे आणि आता विपुल सांगणार आहे कुठल्या पार्ट मध्ये विपुलनं आता सर्च केलाय गुगल वर तुमच्यासाठी फक्त तुमच्यासाठी व्हिडिओ बघ बख, बघतात त्यांच्यासाठी की कुठल्या पार्ट मध्ये ते हॅरी पॉटरचा हा ब्रिज आहे हॅरी पॉटर हॅरी पॉटरचा जो हा जो सीन आहे जो, जो ब्रिज आहे न वाटत होतं इकडे यायचं स्कॉटलँड वगैरे पण काय झालं नाही बट हो ना संपला विषय ते हॅरी पॉटरच्या कुठल्या पार्टमध्ये हॅरी पॉटरच्या फोर्थ पार्ट मध्ये द हॅरी पॉटर अँड द चेंबर ऑफ सिक्रेट्स ह्या पार्टमध्ये एक सीन दाखवलाय हॉगवर्ट हो एक्सप्रेसचा जी जो जी ट्रेन ज्या ब्रिजवरून जाते आणि हॅरी पॉटरचे फ्रेंड्स हॅरी पॉटरला त्याच्या काकांच्या घरातून आ... म्हणजे असं पळवून घेऊन जाऊन ते फोर हे एक कार आणि ट्रेन असं वर एक सीन दाखवला आहे हरिपोटाला पळून घेऊन जाताना तो आहे हा ब्रिज हा ब्रिज तुमच्या पाठीमाग आहे बघू शकताय तुम्ही ते तिकडं काय आहे कोण पडले कोण पडले ते असा ब्रिज आहे मोहीमध्ये असं दाखवलं त्या साईडने ट्रेन इथे करत तुम्ही बघू शकताय इकडून आपण इकडून चालत आलोय इथपर्यंत अजून आपल्याला लव्हरपर्यंत जायचं आहे व्ह्यू पॉईंटसाठी हा ब्रिज आहे वरून काय विषय काय विषय काय नाही भाऊ आता जाऊया गाडीत बसूया आणि थेट गोळीगत गुळीगत म्हणतोय ग्लासगो कुठं थांबवलं पाहिजे की थांबवायचं गुळीगत क्लासगो म्हटलं तर आपलं ते काय बघू शकत नाही आपण कारण का म्हणतोय माहिती रस्त्याचं पण काम चालू आहे आधी मधी आणि कुठं काय इमर्जन्सी वगैरे लागाय नको आपल्याला डायरेक्ट जाऊया येताना तीन तास मॅपवर दाखवतो तीन तास लागले पाच तास रस्त्याची काम वगैरे चालू आहेत आता जाताना पण महत्त्वाची आहे फिरणं महत्वाचं नाही सेफ्टी महत्वाचं आहे तर भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये आपल्या चॅनेल ला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले पहिला संकेत ब्लॉग्सला व्ही ब्लॉग्सला सबस्क्राईब लाईक कमेंट सगळ ए टू झेड मी केलेलं आहे तुम्ही पण प्लीज करा आणि हे तुझी आई खालकी गपकी हे तुम्ही बघू शकताय हार नाहीत आमच्या आता फाटून हातात आले फाटून म्हणजे फाटून आता म्हटलं येत्यात वाढतं पळत आई शपथ काय विषय पहिल्यांदा वाटलं बिबट्या बिबट्या असेल परत शेंगा दिसली त्यांची रेंड ना रे रेड डिअर रेड डिअर ओके बाबा तुमचं तुमचं युकीतलं कोण फ्रेंड असेल त्याला ह्या व्हिडिओ शेअर करावं लागतोय कारण की इथं आलेल्या सगळ्या सगळी जे मित्र आपण जे येतोय स्कॉटलंडला आलेल्यांना सगळ्यांना हा पॉटर ब्रिज समजावा संकेत थोरात यांनी पूर्ण त्यांच्या व्हिलॉग मध्ये पूर्ण त्यांची जर्नीचे डिटेल्स सगळे दाखवलेले आहे की कसं रोड आहे कसं काय काय कसं होत आहे म्हटल्यानंतर संकेत थोरात यांना तुम्ही व्हिलॉग वर डू लाईक शेअर अँड सबस्क्राईब आणि मी सबस्क्रिप डिस्क्रिप्शन मध्ये टाकणार आहे कसं कसं जर्नी कशी प्लॅन झाली कसं झालं कुठले कुठले स्टॉप्स आहेत ग्लेनको वगैरे पोर्ट विलियम वगैरे असं मी सगळं सांगणार आहे तर भेटूया नेक्स्ट ब्लॉक मध्ये थँक्यू